ठेव माय, ठेव ठेव. आहा.
काय आहे?
अरे बापरे, आंटीने काय आणलं निधीला?
आ.
हा, तिच्यासाठी ना कमी साखरेचा तरी, नाही तर टाकत जाऊ नको तिच्या चहात साखर. हा.
बर, ठीक आहे. थोडा गोड झालाय.
हा.
आंटीची गरज आहे आपल्याला.
आणि ती हा तिची गरज आहे आपल्याला, नाही तर तुला काय मार मारशील बाई लवकरच.
हा. हरे कृष्ण मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. पाठीमागे बसली आहे निधी, ते पण एकटी बसली आहे बघा कशी बसली आहे. आता तिला बसता येतं त्याच्यामुळे मस्त बसू शकते ती. अजून तिची काय आंघोळ झाली नाही आणि दुपारचे वाजले आहेत साडे अकरा, पावणे बारा. आणि मी निघालो आहे एका मित्राच्या लग्नाला. साडेबाराचं लग्न आहे, लातूरमध्येच लग्न आहे, त्याच्यामुळे आता मी निघालो आहे त्या लग्नाला. माझ्या लहानपणीचा मित्र गावातला, त्याचं लग्न आहे. आणि चला तर आता आपण जाऊया लग्नाला आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर निधी बाळ आंघोळ केलेली असेल तोपर्यंत, कारण निधी चालली आंघोळीला आणि मी निघालो आहे लग्नाला. चला, bye bye Nidhi, bye bye. आणि मी पोचलो हॉलमध्ये. हॉलमध्ये पोचल्यानंतर मी आणि माझे काही गावातले मित्र आलो हॉलच्या आतल्या साईडला. मी आणि माझा भाऊ राहुल.
जेवण वगैरे झाल्यानंतर आंटी आणि मी दोघं पण निघालो आपल्या लातूरातल्या घरी. आणि त्याच्या आधी हे गिफ्टच्या दुकानामध्ये आज निधीला भेटायला आंटी आल्या आहेत. निधी, आंटी आली तुला भेटायला बघ,
मोठी आई,
मोठी आई.
मोठे आई आले, मोठे आई.
आमची आंटी निधीची मोठी आई.
कोण आले बघा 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 कोण आले.
निधी, ए बाळा, निधी बाळ, अगं अ, खोकला येऊ लागलाय म्हणते तुम्हाला.
आज तरी बरी झाली आहे, नाहीतर
हा?
हा खोक खोकला आहे ना अजून बी.
अहो म्हणजे हम्म सर्दी बी आहे.
खोकला आहे, सर्दी खोकला, ताप आता नाही आहे, पण ताप आता उतरलाय, परत येतो ताप.
हम्म हम्म
हे बघ कसं खोकल्यासारखं पडतंय बघ चिनू. हो हो,
निधू, ठेव बाय, ठेव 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 माय, ठेव ठेव.
कोण आले?
आहा
काय आहे
अरे बापरे, आंटीनी काय आणलंय निधीला?
आ अगं बाई, अगं बाई, आता मग खोला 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 खोलून बघा, खोलला आता की.
काय आणलंय आंटी, काढून द्या ना तुम्ही.
काय आहे त्याच्यात बघा.
आई हो, किती छान हो, असं करत असल्यावर करू लागले.
आई काढ बरं बघूया आंटीनी काय आणलंय.
ऐ ऐ ऐ
अशा करा, अशा अशा काय आहे? बदा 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 काय आहे
अरे खेळणी आणलीत का आंटी?
खेळणी नाही, ती दात काढत नाहीत का, ती चगळायसाठी आणलेला आहे.
हा.
हे?
ती बघ की आत्या, ह्याच्यात थोडं फ्रूट घालायचं आणि द्यायचं त्याला, चगळतंय.
त्याच्यात हा ती फ्रूट टाकून असं द्यायला.
हम्म हा हा हा, त्याच्या नादाला लागून बसतंय मस्त खेळत.
हा हे बरोबर आहे.
हम्म
हे आणायचंच होतं आम्हाला. तुला कसं माहिती
त्यांनी दात त्यांनी काढायला, तब्येत बरोबर नाही म्हणले म्हणून वाटलं मला दात काढत असला, आता सहा महिने झाले.
म्हणून आणलीस काय? अरे बापरे, हे
ती बी तीच आहे.
हे
हम्म ते बी तोंडात चगळायचंच आहे.
ए
त्यांनी ती चगळाले, आता ती आणून ठेवले.
आता कुड्डा खायचा नसतो, हे बघ हे खायचं असतं. हे बघ काय काय आणले बदा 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 बदा. हा नाही बाळाला
हा हा हा, छान छान बाई.
छान आहे ना, आवडलं ना तुला?
हा, मस्त आहे. तिचे दात सळसळ करतात.
हे आम्हाला आणायचंच होतं.
हा
हा
होय की.
कोणतरी सांगितलं असं चावायचं मिळतं, ते घेऊन या घेऊन या. ती काय करते, काय पण घेते आणि खाते.
हम्म आई केला काय चालू तेच तेवढं.
त्याला घेऊन
निधी बाळ, ठीक बाई, हो धरा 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 धरा. नाही तीच पाहिजे. एक एक चालू करा.
एक एक खाऊ, त्याच्यात फ्रूट टाकल्यावर जेवा.
हम्म हम्म
हाय सफरचंद देऊन बघावं का?
हम्म बघू.
हो, निधी दोन्ही पण खाऊन दाखवली.
ही छान आहे.
हम्म.
असं खावं लागते. मला बोला बोला, आम्हाला कळत नाही रे.
आई सफरचंद कापतेस का?
एवढंसं कापलंय.
हा
आता त्याच्यात बोलली ती फ्रूट टाकून द्या. मग आता फ्रूट म्हणजे हे होतं घरात
आंटी, ते कसं वापरायचं त्याला?
हम्म, तेच बारीक बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये घालायचं, द्यायचं त्यांना, दातानं उगं चावत राहतंय.
ह्याच्यामध्ये. खोल बरं,
निधी वाट बघते तुम्ही कधी देचाल म्हणून.
हम्म. असं काढायचं, टाकायचं ह्याच्यात.
कडक आहे ग
हो का हो? जाऊ बाई.
असं.
हम्म.
आणि फ्रीज मधला सफरचंद.
चांगलंच आणलंय मग आंटी तुम्ही, आम्हाला तर हे माहीतच नव्हतं.
हम्म. हा बघ की मग थोडं गेलं असं तोंडात, बघ की कसं सगळं राहतं.
ती काय पण असं चगळत राहते.
हं?
त्या छान एकदा चव लागली की बघ त्यानं मस्त चगळत राहते दात, ते वाटीनं कार दात.
जर तुझ्याच हातात दे बाई.
ठेव ग निधी बाळा, ठेव.
बद्या
आहा, मा नाक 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 असलं चालू आहे.
बघू खाते का?
चालू की जरा प्रयत्नात आहे का दिसते. हं. थोडं थोडं चाललंय बरं तोंडात असं. ते तोंड बघ कसलं करून आलंय. <laughs> बघ किती हुशार आहे.
चहा टाइम, टी टाइम.
हम्म.
आंटी, आंटीला सपक लागतो आई.
सफक आहे गोड.
साखर कमीच असते आमची चहात. बघा पिऊन थोडं याची साखर आहे का त्याच्यात?
हम्म.
आहे. यशोदा, तिच्यासाठी ना कमी साखरेचा तरी, नाही तर टाकत जाऊ नको तिच्या चहात साखर. हा.
बर ठीक आहे, चालतंय, ओके.
हम्म. हम्म.
पुढच्या वेळेसपासून लक्षात ठेवते.
हम्म.
थोडा गोडच झालायच.
हा, नको दोन देऊ तिला साखर.
बर बर.
हम्म.
आंटीची गरज आहे आपल्याला.
आणि ती हा तिची गरज आहे आपल्याला, नाही तर तुला काय मारून घालशील काय लवकरच.
हा
अरे अरे लेकरं.
हा चहा उचलता येत नाही एवढा फुल भरलेला आहे. आणि आम्हाला म्हणजे अर्धा अर्धा कप चहा दिली होती, आहे की नाही आंटी?
तुम्ही अर्धा अर्धाच प्यावा.
हा, अर्धा अर्धा.
आपल्याला अर्धा अर्धा कप होता
हा, उचला ये ना तेवढा पिवला, कसं करावं लागलं बाय.
मी आज पहिल्यांदाच घेतली हो चहा.
आणि काय आणि काय म्हणते माहितीये?
आणि मी काय रोज बघा येते का? आज तर बघितली की तुला.
आणि म्हणते अशी, चला गरमागरम चहा देऊया सगळ्यांना, राहिला तर आपण पिऊया, नाहीतर नाही.
आणि तेवढा राहिलाय.
आणि म्हणते राहिला तर पिऊया, नाहीतर नाही. आणि राहिलाय केवढा बघा.
ते आणि एक सांडले डब्बा बघ.
हम्म.
नाही मला पिऊ देणार का नाही?
तू प्लेट घे ग, प्लेट घे.
आता तो चहा एवढा सांडलाय की व्हिडिओमध्ये दाखवूच शकत नाही.
हा प्लेट घे.
पिऊ देणार का नाही?
आता मा.
तर मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे आठ आणि आताच अंकलचा फोन आला होता आणि उद्याचं नियोजन फिक्स झालेलं आहे. उद्या आमच्या आंटी जाणार आहेत बिदरला. जी मुंबईवरून जी ट्रेन येते डायरेक्ट बिदरला जाते, त्या बिदरच्या ट्रेननी आंटी, भैया, अंकल, वहिनी, स्वरूप, स्वरा सगळे जाणार आहेत बिदरच्या नरसिंह दर्शनाला. मला पण बोलत होते अंकल तू पण चल म्हणून, पण निधीची तब्येत थोडीशी नरम गरम असल्यामुळे आणि आताच आम्ही पण फिरून आलो अष्टविनायक आणि त्याच्यामुळे आई आणि मी पण थकलेलो आहे. आता सध्या काही मूड नाही आहे बाहेर कुठे जाण्याचा, त्याच्यामुळे मी आणि आई काही जाणार नाही आहे, आंटीच फक्त जाणार आहे. आणि उद्या सकाळी मला आंटीला सोडायला जायचं आहे रेल्वे स्टेशनला. तर उद्या सकाळी भेटूया डायरेक्ट रेल्वे स्टेशनला सोडायला जाताना आंटीला. आणि हा आजचा vlog इथे संपूया. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया नवीन एका पुढच्या व्लॉगमध्ये. सांगा, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.